दोन धावा, तीन धावा, चार धावा, चार. पहिल्या ओव्हरचा दुसरा बॉल बघूया. वाईड बॉल. पाच झाले. एक बॉल पाच. एक धाव कंप्लीट. एकच. Wide ball. दोन बॉल सहा रन. एक धाव कंप्लीट. दोन धाव कंप्लीट. पहिल्या ओव्हरचा चौथा बॉल डॉट. चार बॉल नऊ धावा. बॉल. डॉट. एक ओव्हरला नऊ. एक ओव्हर नऊ धावा. आय. दुसऱ्या ओव्हरचा पहिला बॉल. बॉल. एक धाव कंप्लीट. दुसरा धाव कंप्लीट. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल बघूया. सिक्स. षटकार. वाईड. एकोणीस झालं. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल आणि एकोणीस धावा. पहिला धाव कंप्लीट. दोन धावा.
दोन धावा, तीन धावा आणि चौथा धाव कंप्लीट. चार धावा. चार बॉल चोवीस रन. दुसरे ओव्हर चालू, दोन ओव्हरची मॅच. बघूया पाचवा बॉल डॉट. दुसऱ्या ओव्हरचा लास्ट बॉल बघूया. चोवीस रन झालेले आहे. डॉट. पंचवीस टू विन, पंचवीसला विन. अरे मी व्हिडिओ टाकतो, गेल्या टायमाला पण आमच्या टीमचे टाकलेले. पहिला एक रन, एक बॉल एक, एक धाव कंप्लीट. दुसऱ्या बॉलचा दुसरा बॉल, पहिल्या ओव्हरचा दुसरा बॉल, दोन रन धावून. टोटल तीन रन, दोन बॉल तीन रन, एक रन धावून. तीन बॉल, तीन बॉल चार रन. सिक्स, षटकार. चार बॉल दहा धावा, एक धाव कंप्लीट, एकच धाव. अकरा झाले, पाच बॉल अकरा रन. पहिलेच ओव्हर चालू आहे. एक धाव कंप्लीट, दुसरा धाव कंप्लीट, दोन धाव्या आणि तिसरा कंप्लीट परत तीन धावा. एक ओव्हरला चौदा झालाय. एक रन. धाव, अरे खाली कोण नाही धावायचा. बॉ वाईट वाईट. पाच बॉल दहा पाहिजे. सिक्स, चार पाहिजे. तीन बॉल चार, चार बॉल चार पाहिजे.
काय आज अब फोटोलाच वाटत.
मग माझा पण झाला रन आउट. तीन बॉल चार,
हे हे बुडवाय वाटत.
तीन बॉल चार, दोन बॉल चार,
उजवी असायची पीच आहे, पोचव म्हणा ह्याला, म्हणा बाजूला बघ. अरे यार.
एक धाव कंप्लीट.
अरे हे
दुसरा धाव कंप्लीट. दोन धावा.
एक एक बॉल.
अमोल किती पाहिजे? अमोल, अमोल किती पाहिजे? एक बॉल दोन. एक बॉल दोन धावा. डॉट. वेळास विन.